हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण अगदी झटपट आणि 15 मिनिटांमध्ये होणारा कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत. तर मग त्यासाठी साहित्य घेतलेले आहे 1 वाटी रवा, पाव वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी दही घेतलेले आहे. रवा जर जाड असेल तर मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा आणि रवा, दही आणि गव्हाचे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे, अगदी एकजीव करून घ्यायचे. आणि मग त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून आणखी चांगलं फिरवून घ्यायचं. अगदी एकजीव पीठ झाल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. साधारण अर्धा चमचा एवढ्या मिश्रणासाठी मीठ पुरेसं होतं. आणि मग चांगलं मिक्स केल्यानंतर एकजीव झाल्यानंतर सगळ्या गठोळ्या त्यातल्या मोडून घेतल्यानंतर मग 15 मिनिटासाठी आपण रवा फुगण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटानंतर रवा पण आपला चांगला फुगून येईल. आणि मग आता 15 मिनिटानंतर रवा चांगला फुगलेला आहे आणि आणखी घट्टपणा त्याला आलेला आहे. तर मग त्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आणि चांगलं एकजीव मिश्रण करून घ्यायचं. म्हणजे साधारण एवढ्या मिश्रणाला आपल्याला 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी दही पुरेसं होतं. मिश्रण आपण इडली डोशासाठी म्हणजे डाळ तांदळाचं जसं बनवतो त्या पद्धतीने करून घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा. बेकिंग सोडा नसेल तर मग 1 चमचा इनो घालून घ्यायचं. आणि मग आता पॅन गरम करायला ठेवायचा. शक्यतो नॉनस्टिक पॅन असेल तर डोसा छान निघतो. आणि मग डोशाला थोडासा तेलाचा ब्रश फिरवून पुसून घ्यायचा, म्हणजे तव्याला जरा चिकनाट येईल. आणि मग पाण्याचे शिंतोडे मारून कपड्याने पुसून घ्यायचे. आणि मग त्यावरती 1-1.5 चमचा साधारण 1.5 चमचा मिश्रण घालून आणि एकसारख्या दिशेने गोल गोल गरगर फिरवत राहायचे. जिथे जाड वाटले आहे तिथे आणखी चमचा किंवा उचटणी फिरून प्लेन करून घ्यायचं. आणि मग त्यातील कडा सुटायला लागल्या आणि थोडासा लालसर दिसतो आहे असं डोसा वाटत असेल तर तेव्हा मग सगळ्या बाजूनी तूप किंवा तेल फिरवून घ्यायचं सगळ्या किनारींना पण, आणि वरतून थोडासा तुपाचा तेलाचा चमचा फिरवून घ्यायचा. आणि मग हळूवार हाताने डोसा तव्यावरनं काढून घ्यायचा. अगदी कुरकुरीत आणि चवीला पण खूप छान आपला डोसा तयार झालेला आहे. अगदी झटपट असा आपला हा डोसा तयार होतो, म्हणजे खायला बसला तर त्यांना कळणार पण नाही. गरम गरम डोसे खाताना तुम्ही डाळ तांदळाचे केले आहे की रव्यापासून झटपट बनवलेले आहे डोसे. तर मग हा डोसा तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. अगदी झटपट नाश्ता आपला हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत डोसा तुम्ही पण बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.